विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कलागुणांना वाव द्या, श्री अरिहंत शुगरच्या संचालिका सौभाग्यवती धनश्री पाटील यांचं मत. बोरगाव PM Shri सरकारी मराठी प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन व आठवीच्या वर्गांचा सदिच्छा समारंभ. मुलांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना ओळखून शिक्षकांनी त्या कलेला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. तसेच पालकांनी आपल्या मुलांच्यातील आवड निवड ओळखून त्यांना पुढील शिक्षण द्यावं. मुलांना योग्य संस्कार व नीतिमूल्यांचं शिक्षण दिलं तर आपण केलेले कष्ट हे सार्थक होत असतं, असं मत अरिहंत शुगरच्या संचालिका सौ धनश्री पाटील यांनी व्यक्त केलं. बोरगाव येथील PM Shri सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेत आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन व आठवी वर्गाच्या सदिच्छा समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. शिक्षण हे माणसाला समृद्ध करतं, पण जगण्यासाठी कलाही लागतेच. कलांना वाव मिळावं यासाठीच वार्षिक स्नेहसंमेलन हे व्यासपीठ आहे. शिक्षकांनी हे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. आज बोरगाव सारख्या ग्रामीण भागातील मराठी शाळेत अनेक माजी विद्यार्थी उच्च पदावर पोहोचलेत, हे आपलं आपण भाग्य समजणं गरजेचं आहे, असं शेवटी धनश्री पाटील यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ व्याख्याते डॉक्टर अभिनंदन मोराबट्टे म्हणाले की सरकारी शाळेत शिक्षण घेणारे अनेक जण आज शास्त्रज्ञ, डॉक्टर्स, सैन्यदल यासारख्या मोठ्या पदावर पोहोचले. ग्रामीण भागातील मुलांना योग्य व्यासपीठ मिळवून देण्यासाठी प्रत्येक पालकांनी व शिक्षकांना प्रयत्न करावे. शाळा म्हणजे पवित्र विद्यामंदिर आहे. विद्यार्थी हा विद्यार्थीच असतो, त्यांना चांगले नागरिक घडवण्याचं कार्य शिक्षक करतात. भावी काळात आपण चांगला समाज घडवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करू, असं सांगितलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे, नगरसेवक अभय मगदूम, माणिक कुंभार यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास अनुज हावले, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती बसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, शोभा हवले, माणिक कुंभार, वर्षा मनगुते, अश्विनी पवार, भरत जंगटे, शिवाप्पा माळगे, उल्हास निकम, रमेश मालगावे, अशोक नेजे, तुषार कांबळे, पिंटू दुर्गमुर्गे, रमेश थोरात, शिशू आयदमाळे, महादेव आईड माले, राजू पाटील, स्वाती शिंदे यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे सदस्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.